श्री स्वामी समर्थ प्रकट दिन उधळा गुलाल वाजवा नगारे श्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले अनुसुयेचा तूच दत्त सुमतीचा तूच श्रीपाद अंबा भवानीचा तूच नरहरी आम्हा कैवार यांचा तूच स्वामी अशक्य हे सारे करीतो शक्य एका क्षणात भीऊ नकोस मी पाठीशी आहे असे सदा सांगे आम्हास अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा त्यांच्या भक्तांसाठी मोठी पर्वणी असते हा महोत्सव कोट्यवधी स्वामी भक्तांना नवऊर्जा धैर्य दिलासा आणि अगाध करुणा प्रदान करणारा आहे स्वामींचा जन्म जेवढा आश्चर्यकारक आहे त्यापेक्षा लाखपटीने जास्त आश्चर्यकारक त्यांचे जीवनचरित्र आहे निशिदिन श्रमशी मम हितार्थ किती किती शिन शिनदेऊ हृदयी वससी परी दिससी दिससी, कैसे तुझं पाहू स्वामींना शरण जाऊन आपण स्वामींचा प्रकट दिन सोहळा साजरा करूया स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाविषयीची खरी हकीकत स्वामी समर्थ महाराज कधी आले कुठून आले ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहिती नाही पण स्वामीसूत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले त्यांना स्वामी समर्थ आपल्या मुलाप्रमाणे मानायचे त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजेलच की स्वामी कसे प्रकटले तर स्वामींच्या प्रकटण्याची हकीकत चला आपण पाहूयात शेकडो वर्षांपूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून बाराकोस म्हणजे जवळपास चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडी नावाचे गाव होतं त्या ठिकाणी विजय सिंह नावाचा एक मुलगा आपल्या भाऊ आणि भाऊजईबरोबर राहायचा तो मुलगा कुणामध्येच मिसळत नव्हता तिथून थोडेसे अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता त्यात एक छोटीशी देवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती तर तो विजयसिंह खिशामध्ये खूप गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःच खेळायचा असेच एक दिवस जात होती आणि त्या परमात्माला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली त्याने विजयसिंहाला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया आणि विजयसिंह रोजच्या आपल्या पद्धतीने याही दिवशी तिथे गणपतीबरोबर खेळायला गेला पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायचे सर्व गोट्या त्याने मूर्तीसमोर टाकल्या आणि तो बोलला की बप्पा रोज मीच तुझा डाव खेळतोय पण आज नाही आज तूच खेळायचं बस इतके शब्द त्याच्या तोंडातून निघाले तेव्हा धरणी कंपित होऊ लागली सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळेना की काय होतंय पण काय करणार ते अद्भुत शक्ती आज प्रकटणार होते आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुबंगून एक आठ वर्षाचे अतिशय तेजस्वी बालमूर्ती प्रकटली आणि तेच दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते विजय सिंह गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या परत भेटण्याचे वचन देऊन तिथून ते गुप्त झाले थोडक्यात स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून बाराकोस जवळजवळ चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडी नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला आता शंका ही उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळली पण या गोष्टीचा उलगडा असा झाला की कोकणातील हरिभाऊ म्हणजेच सूत हे अक्कलकोटला आले होते आपल्या इच्छेसाठी किंवा काही दिवस ते वास्तव्याला आले होते आणि एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावले आपल्या मांडीवर घेतले आणि सांगितले की आजपासून तू माझा भक्त झालास सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले कारण ते एक इच्छापूर्तीसाठी आले होते आणि स्वामींनी तर सर्व सोडायला सांगितलं आहे हे, हे पाहून त्यांना थोडं रडू कोसळलं स्वामी त्याला म्हणाले रडतोस काय माझे पोट बघ किती मोठे आहे त्यावरून हात फिरव आणि ज्यावेळी हरिभाऊंना हरिभाऊंनी तसं केलं त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातील त्यांना एक आपला जन्म आठवला विजय सिंह म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही तर तो स्वत सुतांचा पूर्व अवतार होता आणि त्यानंतर सर्व गोष्टींचा उलगडा झाला त्या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिलेली आहे ती पुढीलप्रमाणे म्हणतात की स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामीसूत महाराजांनी सुरू केला त्यावेळी स्वामीसूत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला स्वामीसूत हे काय करत आहेत तेव्हा स्वामींचे उत्तर हे असे होते माझा बाळ मी ज्या दिवशी प्रकट झालो त्या प्रकट दिन दिवसाचा उत्साह साजरा करत आहेत नाना रेखी नावाचे अहमदनगरचे स्वामी भक्त होते ते स्वामी सुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते तर ते पिंगळा ज्योतिषविद्येत पारंगत होते स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली बनवण्याचे काम सुरू केलं आणि काही दिवसातच कुंडली बनली त्यातील स्वामी प्रकट होण्याचा मजकूर हा तुम्हाला सांगितला तोच होता तर ते कुंडली घेऊन स्वामीपाशी आले तेव्हा तिथे ते भजनाचा कार्यक्रम सुरू होता तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्तांना सांगून माळ्यावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि परत स्वामींनी कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या हळ कुंडलीवर हळद कुंकू अक्षता तुळस फुले वगैरे सर्व वाहून सगळ्या देवतांनी त्या कुंडलीची पूजा केली होती आणि आजही स्वामींची कुंडली स्वामींच्या अहमदनगरच्या मठामध्ये आहे तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाची ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका अशीच माहिती पूर्ण व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळत असतात तेव्हा पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह तोपर्यंत नमस्कार श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ